Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे वडिलांच्या संपत्तीवर कुणाचा आणि किती हक्क असतो याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला पाहूया वडिलांच्या संपत्तीबद्दल माहिती. तर बहीण आणि भाऊ या दोघांचा त्यांच्या वडिलांच्या संपत्तीवर जी अचल संपत्ती असते, मीन्स इमूवेबल प्रॉपर्टी असते, जसे की घर असेल, जमीन असेल किंवा कमर्शियल किंवा नॉन कम कमर्शियल प्लॉट असेल, दुकान वगैरे असेल, तर मग त्यावर भाऊ आणि बहीण यांचा अधिकार नेमका कशा पद्धतीने असतो याबद्दल आपण आता पुढे पाहणार आहोत. तर जर इमुवेबल प्रॉपर्टी आहे, शेत आहे, घर आहे, प्लॉट आहेत, जमीन, खाली जमीन आहे, तर अशा प्रॉपर्टीवर बहिणीचा आणि भावाचा किती नेमका किती हिस्सा असतो. आता हिंदू संपत्ती कायद्यात संपत्तीचे दोन भाग आहेत, जसे वडिलोपार्जित संपत्ती मीन्स अँसेस्ट्रल प्रॉपर्टी आणि स्वअर्जित संपत्ती means self acquired property. Self acquired म्हणजे स्वतः कमावलेली. तर या दोन प्रकारच्या प्रॉपर्टी असतात. आता वडिलोपार्जित संपत्तीवर अधिकार कसा असतो, तर आधी वडिलोपार्जित संपत्तीवर केवळ मुलांचा अधिकार होता. मात्र हिंदू वारसा हक्क दुरुस्ती अधिनियम दोन हजार पाच म्हणजे हिंदू वारसा हक्क अधिनियममध्ये अमेंडमेंट करण्यात आली दोन हजार पाचमध्ये. या कायद्यानुसार या वडिलोपार्जित संपत्तीत आता मुलांइतकाच मुलींचाही अधिकार आहे. आता दोघांचाही समसमान अधिकार आहे, म्हणजे दोघंही समान आहेत. आता वडील आपल्या मनाप्रमाणे या संपत्तीचं वितरण करू शकत नाही, कारण ती अँसेस्ट्रल प्रॉपर्टी आहे. तसंच मुलीला संपत्ती देण्यास नकारही देऊ शकत नाहीत. आता वडिलांची स्वकमाईची स्वअर्जित संपत्तीवर अधिकार कसा असतो, म्हणजे सेल्फ अक्वायर्ड प्रॉपर्टी असेल त्यांची, तर त्यांनी स्वतः कमावलेली, तर त्यावर अधिकार कसा असतो, तर वडिलांनी स्वतः संपत्ती कमाव कमावली असेल तर यावर मुलींचा हक्क काहीसा कमकुवत आहे. वडिलांनी स्वतःच्या पैशातून जमीन खरेदी केली असेल, घर बांधलं असेल किंवा खरेदी केलं असेल, तरीही संपत्ती कुणाला द्यायची याचा पूर्ण अधिकार वडिलांचा असतो. त्यामुळे अशा संपत्तीत वडिलांनी मुलीला वाटा देण्यास नकार दिला तर यासाठी मुलींना कोणताही कायदेशीर संरक्षण नाही. मात्र या ठिकाणी एक महत्त्वाची बाब लक्षात घ्या, ती म्हणजे वडिलांनी जिवंतपणी आपल्या स्वअर्जित संपत्तीच्या वितरणाबाबत इच्छापत्र तयार केलं नाही, म्हणजे विल तयार केलेलं नाही आणि अशातच त्यांचा मृत्यू झाला तर त्यांच्या सर्व जे प्रॉपर्टी आहे आणि
अशातच त्यांचा मृत्यू झाला अचानकपणे तर त्यांच्या सर्व वारसदारांचा या संपत्तीवर समान अधिकार असतो. म्हणजेच अशा स्थितीत मुलींचा मुलींचाही या संपत्तीवर मुलांइतकाच अधिकार समान असतो. तर या प्रॉपर्टीवर मुलांचा आणि मुलींचा समसमान अधिकार असतो.
तर मुलींच्या लग्नानंतर तिचे अधिकार किती असतात, म्हणजे तिला प्रॉपर्टीमध्ये किती हिस्सा मिळतो? तर आधी आधी मुलींना केवळ कुटुंबाचा सदस्य मानले जात होते, मात्र संपत्तीमध्ये समान वारसाचे अधिकार नव्हते. मुलींचं लग्न झाल्यावर तर तिला माहेरच्या घरचा सदस्य देखील मानत मानलं जात नव्हतं. मात्र दोन हजार पाचमध्ये कायद्यात झालेल्या दुरुस्तीनंतर हिंदू वारसा हक्क दुरुस्ती अधिनियम दोन हजार पाचमध्ये म्हणजे अमेंडमेंट झाल्यानंतर आता मुलींना वडिलांच्या संपत्तीत समान वारस मानलं जात होतं, मानलं जात आहे. आता आता मुलींचं लग्न झालं तरी मुलींचा वडिलांच्या संपत्तीवरील अधिकार अबाधित राहतो. तर अशा रीतीने मुलींना आणि मुलांना समान अधिकार मिळतो. वडिलांच्या संपत्तीवर दोघांना सुद्धा समान अधिकार समान अधिकार मिळतो. Thank you.